नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग. दिवस, दिनांक, वार, रंग. पहिला दिवस 22 सप्टेंबर 2025, सोमवार, रंग पांढरा. दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025, मंगळवार, रंग लाल. तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025, बुधवार, रंग निळा. चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025, गुरुवार, रंग पिवळा. पाचवा दिवस 26 सप्टेंबर 2025, शुक्रवार, रंग हिरवा. सहावा दिवस 27 सप्टेंबर 2025, शनिवार, रंग राखाडी. सातवा दिवस 28 सप्टेंबर 2025, रविवार, रंग केशरी. आठवा दिवस 29 सप्टेंबर 2025, सोमवार, रंग मोरपंखी. नववा दिवस 30 सप्टेंबर 2025, मंगळवार, रंग गुलाबी. धन्यवाद.